जो राहणारा जोरसिंग गणपत वंजारी, राहणारा नाईक नगर, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. मी माझ्या खाजगी प्लाटामध्ये जिबुटीला अटकर यांना अतिक्रमण माझ्या खाजगी प्लाटमध्ये करतोय आणि माझा गट नंबर आहे 2चा 2. त्याच्यातून आम्ही 8 लोकांना आम्ही खाजगी प्लाट घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये तो सरपंच गावाचा असून त्याच्यामध्ये अतिक्रमण करतोय. मी त्याला काम रद्द करण्याची मी ग्रामपंचायतीनं परवानगी दिली, तरी बी तो बांधकाम चालू करतो. बांधकाम चालू केल्यानंतर मी बोलायला गेलो तो मला हापोसासमोर त्यांना पटकू पटकून दगडाने मला मारला आणि माझ्या तोंडातून सर्व रक्त पाडून रक्तबोळ केला आणि मला कायदेशीर न्याय मिळावा.
त्याच्यापासून तुम्हाला धोका आहे का जीवित?
हा, त्याच्यापासून मला जीवाचा धोका आहे आणि कानाचा माझा हा कानाचा पुरा पडदा गेला. मला काहीच ऐकू येत नाही, कोण काय बोलतोय काही.
मारून टाकण्याची धमकी दिली का?
हो, जीव मारण्याची धमकी दिली दोघी भाऊंना. एक एक माणूस त्यांना मारून टाकेले ऍक्सिडेंट मध्ये.
मागे.
मागे.
माले माय माणसाले मारायला गेले. माय माणूस जेको दवाखाना जाऊ राहिला.
कोणी मारलं तुमच्या माणसाला?
माया माणसाले ते जिबू टेलरनं मारला, सरपंच येतो.
जिबू टेलर.
का बरं मारला आजी?
ते सांगायला गेले.
पलाट.
पलाट घेले आम्ही.
प्लाटावर त्यांनी अतिक्रमण केलं.
हा, अतिक्रमण करेले.
आता तुमच्या घराला धोका आहे का?
हो, आम्हाला सर्व परिवार.
धोका आहे समजा. माय एकंता एक पोरगा आहे.
त्याला पण धोका आहे.
नातू आहे दोन.
त्याला पण धोका आहे.
माले सगळं धोका आहे.
तुम्ही आता पोलीस स्टेशनला आले का?
हो.
हा.
केस करायला?
हा.